नमस्कार पब्लिक, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं मराठमोळी चॅनलवरती. तर पब्लिक, आज आपण फेमस असं रेल्वे स्टेशन आहे, तिथे आपण जाणार आहोत. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजणारच आहे कोणतं रेल्वे स्टेशन आहे आणि तो रेल्वे स्टेशन शूटिंगसाठी फेमस आहे. ते का फेमस आहे आणि तिथल्या तिथे कुठकुठल्या पिक्चरची शूटिंग झालेली आहे ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजणारच आहे. तर चला तर मित्रांनो, आपण निघूयात. तर पब्लिक, आता आपण त्या स्टेशनवरती आलेलो आहोत. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता आपटा स्टेशन. या स्टेशनवरती शूटिंग झालेली आहे. म्हणजे हा स्टेशन बॉलिवूड आणि मराठी शूटसाठी प्रसिद्ध आहे. तर तुम्ही माझ्या पाठीमागे स्टेशन बघू शकता. तर कुठल्या अँगलला कुठले शूट झालेले आहेत ते सुद्धा मित्रांनो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर आपण पूर्ण स्टेशन फिरून येऊया. तर पब्लिक, आपण आलेलो आहे तिथं पहिला सीन झालेला शाहरुख खानचा आणि काजलचा. तुम्ही माझ्या पाठीमागे नेमप्लेट बघू शकता, आपटा रेल्वे स्टेशनची नेमप्लेट आहे. आणि तुम्ही माझ्या पाठीमागे दोन सिग्नल सुद्धा बघू शकता. खाली स्क्रीनशॉट आहे, त्या स्क्रीनशॉट मध्ये सीन तुम्हाला दिसत असेल. आणि या साईडला सुद्धा तुम्ही पटरी बघू शकता. इथे परफेक्ट इथे रेल्वे थांबलेली, त्या आतमध्ये शाहरुख खान होता. आणि या नेमप्लेटच्या इथेच इथे काजल होती, पाठीमागे अमरीश पुरी तिच्या लागलेला. अमरीश पुरीने एक डायलॉग सुद्धा मारलेला आहे, जा काजल जा, तू आपली जिले जिंदगी. तर आपण पुढचा पॉइंट बघूया, चला. तर पब्लिक, आपण आलेलो आहे दुसऱ्या सीन शूट वरती. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, ते त्या चमचम गाण्याचा शूट झालेला होता. श्रद्धा कपूर आणि टायगर भाऊचा हा शूट होता. आणि इथे तुम्ही पाठीमागे बघू शकता, हा जिना इथून वरतून तो पाऊस वगैरे पाडलेला होता. तुम्ही स्क्रीनशॉट मध्ये बघू शकता. आणि जस्ट इथे इथे ती दुकानं वगैरे लावलेली होती त्यांनी. आणि हा तो झाड आहे, इथे पण एक सीन शूट झालेला होता. तर आपण दोन सीन तर बघितले, तिसऱ्या सीन वरती जाऊया. हा तिसरा सीन आहे आपला. या सीन वरती म्हणजे इथे कुछ कुछ होता या पिक्चरचा सीन शूट झालेला. तर जी काजल जी असते तिला शाहरुख खानचा बाहेरचा लफडा समजतो. तर तिने डिसिजन घेतलेला असतो की मी आता ट्रेननीच प्रवास करणार. तर बघू शकता तुम्ही, या साईडनी शाहरुख खान धावत येतो आणि या साईडला जी तुम्ही ही लोकेशन बघत आहात, इथे ती ट्रेन लागलेली असते आणि काजल ट्रेनमध्ये असते. ती तिचा लाल जो ओढणी असते ती फेकून देते बाहेर. तर पब्लिक, मी आता तुम्हाला तीन सीन शूट दाखवले जे या रेल्वे स्टेशनवरती झालेले. तर हे रेल्वे स्टेशन का प्रसिद्ध आहे ते तुम्हाला मी आता सांगत आहे.
तर जसे की तुम्ही माझ्या आजूबाजूला परिसर बघू शकता, या शांत वातावरणामध्ये म्हणजे माणसाला चांगलं वाटतं असं आणि या वातावरणामध्ये थंड सुद्धा वाटतं असं. आणि बघू शकता तुम्ही या साईडला माझ्या पार्किंगची व्यवस्था आहे, म्हणजे ज्या शूटच्या गाड्या येतात त्या इथे पार्क केल्या जातात, म्हणजे आपण पण गाड्या पार्क करू शकतो असं काही नाही. तर मित्रांनो, तिसरी गोष्ट म्हणजे ते शूट करण्यासाठी परमिशन घ्यावी लागते आणि ती परमिशन पण लवकरच भेटते. त्यासाठी आपल्याला त्यांच्याशी बातचीत करून परमिशन घ्यायला लागते. आणि जसं की हे एक शहराच्या एक आउटसाईडला आहे, त्यामुळं त्यांना पण काय परमिशन द्यायला इतरात नाही आहे. तर पब्लिक तुम्हाला परमिशन काय भेटूनच जाईल. तर तुम्ही माझ्या पाठीमागे ही जी पटरी बघू शकता कौल शेपची आहे. आणि जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत सगळंच सांगितलेलं आहे, इकडे कसं यायचं ते बाय रोडनी तुम्हाला यायला लागेल मॅप सर्च करून, आणि तुम्ही ट्रेननी सुद्धा येऊ शकता सी एस टी मार्फत. तर जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळंच दाखवलेलं आहे. तर आता माझी घरची जायची वेळ झालेली आहे, तर चला तर निघूया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.